नमस्कार मित्रांनो, मी अतुल निमदेवकर. आज कन्स्ट्रक्शन सेक्टरच्या मध्ये जे पोटेन्शियल उपलब्ध आहे किंवा ज्या माध्यमातून आपण करिअरला एक चांगली दिशा देऊ शकता आणि एक उज्ज्वल भवितव्य किंवा मोठं काम यामध्ये आपण करू शकता, अशा कन्स्ट्रक्शन सेक्टरच्या संबंधित काही कोर्सेस आणि त्याच्याबद्दलचे अभ्यासक्रम आणि त्यातून होणारे तुमच्या पुढच्या करिअरसाठीचे फायदे, ज्या उपलब्धी आहेत त्याची माहिती देण्याकरता आज मी आपल्यासमोर आहे. कन्स्ट्रक्शन सेक्टर तुम्हाला माहिती आहे की एक अगदी लहान गावापासून तर मोठ्या मेट्रो सिटीजपर्यंत याच्यात फार मोठ्या प्रमाणात आर्थिक उलाढाल चालू असते आणि एक कोअर इंजिनिअरिंगची ब्रँच आहे. Civil engineering is a core branch आणि त्याच्यामुळे या क्षेत्रात विविध पर्याय नोकरीचे, व्यवसायाचे, त्याच्यानंतर आणखीन डायरेक्टली, इनडायरेक्टली हे बहुआयामी याच्यात पर्याय उपलब्ध आहे आणि फार मोठ्या पोटेन्शियलमध्ये याच्यात मॅनपॉवरची गरज आहे किंवा तुम्ही याच्यात करिअर करू शकता. म्हणून या संबंधित जे कन्स्ट्रक्शन रिलेटेड कोर्सेस आहे त्याची माहिती मी आज आपणाला देणार आहे. आपल्याकडे आपल्या इन्स्टिट्यूटमध्ये, Sthapatya Institute मध्ये महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण प्रशिक्षण मंडळातर्फे, कौशल्य विकास मंडळातर्फे आपण तीन कोर्सेस आपण उपलब्ध करतो आहे, ज्याच्यात दोन कोर्सेस जे आहेत ते एकदम प्राईम दर्जाचे, कन्स्ट्रक्शन सुपरवायझर आणि दुसरा आहे आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन. या कोर्सेसच्या उपलब्धीमुळे आपणास या क्षेत्रात पदार्पण करून या क्षेत्रातलं नॉलेज घेऊन एक चांगलं करिअर घडवण्याची संधी आपणास मिळू शकते. त्यानिमित्ताने या दोन कोर्सेसचं, कन्स्ट्रक्शन सुपरवायझर आणि आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन, हे दोन्ही कोर्सेस जवळपास पॅरलल कोर्सेस आहेत समजा, म्हणजे की ज्याचे एक इक्विव्हॅलंट कोर्सेस आहेत. आता याचे मी तुम्हाला ॲडव्हान्टेजेस सांगतो की या कोर्सेस केल्याने हा एक वर्षाचा शासन मान्यताप्राप्त कोर्स आहे. या कोर्सेसच्या पासआउटनंतर तुम्हाला, तुम्ही जर समजा तुमचं टेक्निकल बॅकग्राऊंड नसेलही, तुम्ही सध्या दुसऱ्या क्षेत्रातही काम करत असाल कुठल्या, तरी तुम्हाला याच्यामधलं जे एक कमर्शियल स्किल डेव्हलपमेंट होईल किंवा नॉलेज मिळेल, त्या बेसिसवर तुम्ही तुमच्या या व्यवसायामध्ये चांगल्या रीतीने पुढे काम करू शकाल. तुम्हाला टेंडर गव्हर्मेंटचे जे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत, P W D, C P W D, B and C, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, याच्यामध्ये विविध कन्स्ट्रक्शन स्थाप कामांचे टेंडर्स निघत असतात. तर तुम्हाला या सर्टिफिकेटनंतर दहा लाखापर्यंतचं टेंडर भरण्यास तुम्ही पात्र होता. असे तुम्ही नंबर ऑफ टेंडर्स, किती टेंडर्स भरू शकता, पण ज्याची एस्टिमेटेड कॉस्ट ही दहा लाखापेक्षा कमी आहे, असे टेंडर्स भरण्यासाठी तुम्ही लगेचच पात्र होऊ शकता. त्याच्याकरता तुम्हाला सुशिक्षित बेरोजगार या अंतर्गत तुम्हाला अर्नेस्ट मनी डिपॉझिटसुद्धा वेव ऑफ होतं, ती देखील तुम्हाला भरण्याची गरज पडत नाही. त्यानंतर तुम्ही जे काय तुम्ही याच्यातलं नॉलेज हस्तगत कराल किंवा याच्यामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकल जे एक स्किल डेव्हलपमेंट होईल तुमचं, त्यानिमित्ताने तुम्ही एक स्वतंत्र ठेकेदारीचा व्यवसाय, प्रायव्हेट कॉन्ट्रॅक्टर्स हा सुद्धा करू शकता. त्याच्याकरता लागणाऱ्या सगळ्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या तुम्हाला शिकवल्या जातील, त्यातून तुम्हाला तयार केलं जाईल आणि तुम्ही ते एक चांगल्या रीतीने यशस्वीरित्या ते काम तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर काही जागासुद्धा गव्हर्मेंट डिपार्टमेंटच्या निघतात, सी ई ए सारख्या कन्स सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट, तर ज्याच्यामध्ये हे सर्टिफिकेट असलेला उमेदवार हा त्या जागांचा परीक्षा देण्याला आणि त्याची उमेदवारी म्हणून पात्र होतो. तर अशा ठिकाणच्या गव्हर्मेंटच्या जागांमध्ये सुद्धा तुम्ही या सर्टिफिकेटनी त्या माध्य या माध्यमातून तुम्ही जाऊ शकता नोकरीसाठी. दुसरं, या आर्किटेक्चरल ड्राफ्ट्समन जसा हा दुसरा कोर्स आहे, या बाकीचे तर सगळ्या उपलब्धी याच्यातही आहेतच, प्लस याच्यामध्ये जर लोकल ऑथॉरिटीशी सुद्धा तुमचं लायसन्स म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत याच्यामध्ये जे प्लॅन सँक्शनिंग करण्याकरता किंवा सुपरविजन करता जे सर्टिफिकेट लागतं, प्लॅन सबमिट करायला जे लायसन्स लागतं, ते लायसन्ससुद्धा तुम्हाला या सर्टिफिकेटच्या आधारावर मिळू शकतं. आणि तुम्ही लोकल ऑथॉरिटीमध्ये, आपल्या नगर परिषदमध्ये, आपल्या महानगरपालिकेमध्ये जे सँक्शनिंगचे प्लॅन्स आहे किंवा त्याच्या रिलेटेड संबंधित जे डॉक्युमेंट्स आहे ते तुम्ही सबमिट करू शकता आणि त्यांच्याशी लायसन्स घेऊन ॲफिलिएट होऊ शकता त्या ऑथॉरिटीशी. अशा पद्धतीने याच्यामध्ये या कोर्सेसमध्ये असे बरेच फायदे आहेत. आणि <clears throat> त्याच्यानंतर एक तुमची पास होण्याकरता लागणारी सगळी तयारी आपलं इन्स्टिट्यूट हे प्रामुख्याने प्रत्यक्ष वैयक्तिक दखल देऊन करून घेत असते, की ज्याच्यामुळे तुम्हाला नॉलेज तर नक्कीच मिळेल, प्रॅक्टिकलसुद्धा आपल्या इथे सर्व प्रकारचे पूर्ण प्रॅक्टिकल्स होतात. आपल्याकडे सगळे इन्स्ट्रुमेंट्स आहेत, सर्वेचे इन्स्ट्रुमेंट्स, टेस्टिंगचे, मटेरियल टेस्टिंगचे इन्स्ट्रुमेंट्स, की ज्याच्या अनुषंगाने तुम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज पूर्ण येतं, ज्याच्याने तुमचा एक कॉन्फिडन्स आणि हा वाढतो या क्षेत्रामध्ये आणि तुम्ही काम करायला चांगल्या रीतीने तयार होता. तर अशा पद्धतीने तुमचे इन्स्टिट्यूटसुद्धा परीक्षेकरता तुमची पूर्ण तयारी करून घेते. तुम्हाला जुने पेपर सेट सॉल्व करून घेणं आणि सगळं ऑनलाईनच्या माध्यमातनं किंवा सॉफ्ट कॉपीजमधनं तुम्हाला देऊन की जेणेकरून तुमच्या सोयीने तुम्ही अभ्यास करू शकता, वेळेचं बंधन राहणार नाही, अशा रीतीने तुम्हाला तयार करून तुम्हाला परीक्षेला बसण्यापर्यंतचं सगळं काम, इवन नंतरचं रिझल्ट आणि त्याच्यानंतरसुद्धा इन्स्टिट्यूट तुम्हाला टेक्निकल बॅकअप देते. कोणाला स्वतंत्र व्यवसाय करायचा असला तर कशा प्रकारे करता येईल, लायसन्स वगैरे घ्यायचं असलं तर त्याचीसुद्धा मदत इन्स्टिट्यूटमार्फत तुम्हाला मिळते की तुम्ही ते लायसन्स घेऊन पुढचं काम करू शकाल. आणि अशा नंतर कोर्स के पहिले भी, कोर्स के बाद भी आमचं तुम्हाला सपोर्ट राहतो आणि तुम्ही या क्षेत्रात आम्हाचा तुम्हाला बॅकअप नेहमी करता राहू शकतो. अशा रीतीने हे फार महत्त्वपूर्ण कोर्सेस आहे. याची शासनाने दिलेली तारीख आहे ती एकतीस जुलै, ती संपून गेली आहे. तरी पण सुदैवाने काही ॲडमिशन्स प्रोसेस व्हायच्या असल्यामुळे शासनाने आपल्याला थोडासा वेळ वाढवून दिलेला आहे. हा कोर्सच्या ॲडमिशन पोर्टल सध्या ओपन आहे. तर माझी तुम्हाला आव्हान आहे की लवकरात लवकर तुम्ही या कोर्सकरता रजिस्ट्रेशन करून घ्या आणि तुमच्या कोर्स तुमच्या पुढच्या भवितव्याचं एक चांगलं विषय, चांगला एक प्लॅटफॉर्म तुम्ही आमच्या या इन्स्टिट्यूटमार्फत तयार करू शकता. आपण तुमची फीज भरण्याचे सुद्धा इन्स्टॉलमेंटनी किंवा अशा रीतीने सवलत ठेवलेली आहे की जेणेकरून एक पाच हजार रुपयामध्ये तुम्ही तुमचे ॲडमिशन बुक करू शकता. आणि आपली एक वेबसाईट पण आहे, त्याचे तुम्हाला लिंक व्हिडिओच्या याच्यामध्ये दिसेल, त्या लिंकवर जाऊनसुद्धा तुम्ही तुमचं रजिस्ट्रेशन आणि बुकिंग करू शकता. अदरवाईज लवकरात लवकर संपर्क साधा. तुमचे जे कोणते काही डाऊट्स, क्वेरीज असतील तर ते आम्ही सोडवायला नेहमीच तत्पर आहोत. तर आता अधिक वेळ आपल्याला जो मिळाला आहे त्या संधीचा फायदा घेऊन तुम्ही लवकरात लवकर या कोर्सचं रजिस्ट्रेशन करा असं मी तुम्हाला आवाहन करतो. धन्यवाद.